कोजागिरी पौर्णिमा चंद्रप्रकाशात न्हालेली भक्तिमय रात्र. नवरात्र उत्सवाची सांगता दसऱ्याच्या दिवशी होते आणि त्यानंतर देवी विश्रांतीस जाते. शरद ऋतूतील पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी ही देवीच्या जागृतीची रात्र मानली जाते. अशी मान्यता आहे की नऊ दिवसांच्या युद्धानंतर देवी दुर्गा विश्रांती घेते आणि कोजागिरीच्या दिवशी ती पुन्हा जागृत होते. या दिवशी लक्ष्मी देवी व भगवान विष्णूंची पूजा व व्रत करण्याची परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमा, ज्याला शरद पौर्णिमा असेही म्हणतात, वर्षातील सर्वात तेजस्वी चंद्रप्रकाशाने न्हालेली रात्र असते. या दिवशी चंद्र आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो. चंद्राचा अमृत समान प्रकाश मन मोहून टाकतो. म्हणूनच या रात्री चंद्रप्रकाशात मसाला दूध किंवा खीर ठेवून नंतर ते ग्रहण करण्याची परंपरा आहे. असं मानलं जातं की कोजागिरीची ही रात्र केवळ धार्मिकच नव्हे तर सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाची आहे. कुटुंबीय, मित्रमंडळी एकत्र येऊन चंद्रप्रकाशात रात्रभर जागरण करतात, गाणी गातात, खेळ खेळतात आणि देवीची आराधना करतात. संपूर्ण वर्षातील या एका रात्रीचा चंद्र इतका तेजस्वी आणि दिव्य असतो की त्याचे वर्णन अनेक कवितात, गीतांत आणि श्लोकात सापडते. कोजागिरी पौर्णिमा ही भक्ती, श्रद्धा, निसर्ग सौंदर्य आणि कौटुंबिक एकोप्याचा संगम असलेली रात्र आहे.